ट्रकसह वाहून गेला चालक, पिंप्री सरहद येथे पुराचा कहर. Washim जिल्ह्याच्या risod तालुक्यातील पिंप्री सरहद येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. HP कंपनीचे गॅस सिलेंडर घेऊन जात असलेला ट्रक उतावळी नदीला आलेल्या जोरदार पुरामुळे वाहून गेला. या दुर्घटनेत ट्रक चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक प्रशासन आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. ट्रक चालकाचा शोध घेण्यात आला असून पाण्यात बुडाल्यामुळे त्याचा मृतदेह सापडला आहे. सध्या राज्यात असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्या नाले ओसंडून वाहू लागले आहेत. अशा परिस्थितीत वाहतुकीदरम्यान विशेष खबरदारी घेणे आवश्यक असल्यामुळे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. स्थानिक नागरिक आणि बचाव पथकाच्या मदतीने ट्रक आणि मृतदेह बाहेर काढण्यात आले आहे. घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
मागच्या एका महिन्याआधी असाच पूर आलेला होता. यावेळेस हा ट्रकवाला, याला आम्ही सांगितलं होतं की जाऊ नको म्हणून, तरी पण याने हा गेलेला आहे आणि परत पुलाला कठडे नसल्यामुळे हा अपघात घडलेला आहे. तरी शासनाने या पुलाची रुंदी उंची वाढवून कठडे बसवण्यात यावे.
कालच्या आलेल्या महापुरामुळे माझ्या शेतीचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे. याच्या आधी पेरूनसुद्धा प्रशासनाची कोणतीही आम्हाला मदत मिळालेली नाही. दुबार पेरणी करूनसुद्धा अक्षरशः कोणती आम्हाला प्रशासनाची कोणती आम्हाला मदत झालेली नाही. कृषी मंत्री रमले रमीत आणि आम्ही गेलो मातीत अशी अवस्था झालेली आहे. तरी प्रशासनाने आमच्याकडे कळकळी विनंती आहे की त्यांनी आमच्याकडे लक्ष देऊन आम्हाला जमिनीचा वाहून गेल्याचा मोबदला द्यावा, ही आमची अपेक्षा.